शिंगणापूर फाटा ते हणमंतवाडीपर्यंतच्या रस्त्याचे काम गेले वर्षभर रखडले आहे. या मार्गावरील पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनला वारंवार गळती लागत असल्यामुळे हे काम रखडले असल्याबाबतचे निवेदन हणमंतवाडी ग्रामपंचायतीकडून आज शिंगणापूर ग्रामपंचायतीच्या सरपंच रसिका पाटील यांना देण्यात आले आहे.
सध्या माननीय खासदार धनंजय महाडिक साहेब यांच्या फंडातून शिंगणापूर कमान ते हणमंतवाडी रस्त्याचे काम चालू आहे. परंतु सध्या शिंगणापूर ग्रामपंचायततर्फे जलजीवन मिशनचे पाईपलाईनचे काम शिंगणापूर फाटा ते शिवनेरी कॉलनीपर्यंत चालू असल्याने सदरचा रस्ता एक खुदाई केलेला आहे. त्या रस्ता खुदाई केल्यामुळे हणमंतवाडी गावची बससेवा बंद आहे. गेली तीन महिने झाले हनुमंतवाडीतील लोकांना शिंगणापूर फाट्यापासून चालत जवळजवळ एक किलोमीटर चालत रोज ये जा करावी लागते. त्यासाठी आम्ही शिंगणापूर ग्रामपंचायतला निवेदन देण्यासाठी गेलो असता माननीय सरपंच पाटील सो यांना आम्ही विनंती केली की सदरच्या जलजीवनचे काम आपण ताबडतोब पूर्ण करून घ्यावे, त्यामुळे आम्हाला सदरचा रस्ता करून घेण्यास मदत होईल. तसेच आमच्या गावची यात्रा तीस मार्च रोजी आहे. त्या यात्रेच्या आधी सदरचं काम पूर्ण व्हावे अशी आम्ही त्यांना विनंती केली आहे.
B P N साठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.